नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. सुचिता's किचनमध्ये आज आपण rava appe कसे बनवायचे हे बघणार आहोत. वरून मस्त खरपूस भाजलेले आणि आतून एकदम कापसासारखे मऊ Ravyache Appe. पण बऱ्याचदा काय होतं की आप्पे करताना ते घशात दाटल्यासारखे होतात किंवा दांडरल्यासारखे होतात, तर तसं होऊ नये म्हणून परफेक्ट प्रमाण घेणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर इथं मी बऱ्याच टिप्स सांगितलेत ज्यामुळे आप्पे एकदम वरून खरपूस आणि आतून मऊसूत होतील. आणि recipe आपल्या सुचिता's किचनची आहे, त्यामुळे recipe परफेक्ट तर होणारच. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. यानंतर एक स्लाइड येईल, त्यामध्ये वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण मी दिले आहे, तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट काढा किंवा लिहून घ्या. सगळ्यात आधी इथं मी कढई घेतली आहे. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतले आहे. तेल थोडे गरम झाले की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तडतडली पाहिजे, म्हणजे मग फोडणी कच्ची राहत नाही. मोहरी व्यवस्थित तडतडली की मग यामध्ये जिरं घालायचे. जिरं पण व्यवस्थित फुलले पाहिजेत. जिरे फुलले की मग यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेला कांदा घालायचा. तीन ते चार मिनिट कांदा छान परतून घ्यायचा. दोन मिनिट याच्यावर झाकून कांदा शिजवून घ्यायचा. कांदा आता व्यवस्थित परतला आहे, हलकासा सोनेरी रंग याला आलेला आहे. आता आपण यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. आता हे दोन मिनिट परतून घ्यायचे. यामध्ये तुम्ही टोमॅटोबरोबरच ढोबळी मिरची किंवा गाजर किसून घालू शकता.
आणि तुम्ही जर पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही माझ्या Suchita's kitchen and lifestyle या चॅनलवर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. तुम्हाला सबस्क्राईबचे बटन दिसेल, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि मग तुम्हाला पुढेच घंटी पण दिसेल, ती घंटी दाबा, म्हणजे ज्या recipe मी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आणि recipe ही शेवटपर्यंत तुम्ही बघत जावा, म्हणजे तुम्हाला सर्व टिप्ससहित recipe भेटेल. आता कांदा टोमॅटो हा छान शिजवून घेण्यासाठी आपण याच्यावर दोन मिनिटांसाठी झाकून ठेवू. दोन मिनिटांनी कांदा टोमॅटो छान शिजला गेलेला आहे. गॅस बंद करून आता हे बाजूला ठेवू. आता आपण आप्यासाठी पीठ बनवून घेऊयात. तर सगळ्यात आधी बाउलमध्ये दीड कप रवा घेते. हा कच्चा रवा आहे, भाजलेला रवा नाही. तुम्हाला जर भाजून रवा घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि रवा बारीक किंवा मोठा तर दोन्ही पण चालेल. आता इथे मी दीड कप रव्यासाठी अर्धा कप दही घालायचे. चवीनुसार मीठ घालायचे. आता यामध्ये परतून घेतलेल्या भाज्या घालायच्या. आता हे मिक्स करून घेऊयात. भाज्या सर्व मिसळून झाले की मग यामध्ये पाणी घालून मिक्स करायचे. इथे मी एक कप पाणी घेतले आहे. एक कप पाणी पुरेसे होते हे पीठ मिसळण्यासाठी. पण दही तुमचं कितपत दाटसर आहे किंवा पातळ आहे त्यावर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होतं, म्हणून थोडं थोडं पाणी घेऊन हे मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता हे असे टेक्स्चर पिठाचे असले पाहिजे. आता हे असेच पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवू.
जवळपास पंधरा ते वीस मिनिट झालेत हे झाकून ठेवून. आता आपण आप्पे बनवायचे आणि आप्पे बनवायच्या अगोदरच आपण यामध्ये एक चमचा सोडा घालायचा आणि नंतर या सोड्यावर लिंबूचे पाणी सोडायचे. म्हणजे काय होतं की सोड्याची रिॲक्शन होते. तुम्ही बघू शकता कशी रिॲक्शन होते ते. त्यामुळे काय होतं की आप्पे आपले फुलतात आणि त्यांना छान जाळी येते. आता हे व्यवस्थित मिसळून घेऊया. आता आपण आप्पे कसे करायचे ते बघूयात. आप्पे बनवण्यासाठी इथं मी आप्पे पात्र मध्यम गॅसवर गरम करून घेतले आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. प्रत्येक मोल्डमध्ये तेल घालायचं. फक्त तेल घालताना साईडचे मोल्डमध्ये अगोदर सोडायचे, मग मधील मोल्डवर शेवटी तेल सोडायचं. तसं का तर काय होतं ना की मधील मोल्ड हा लवकर गरम होतो, त्यामुळं काय होतं आप्पे लवकर करपतात, म्हणून तिथे तेल शेवटी घालायचे. आणि पीठ घालताना पण साईडच्या मोल्डमध्ये सुरुवातीला पीठ घालायचे, मग मधील मोल्डवर शेवटी घालायचे. एका मिनिटाने थोडंसं तेल आप्प्यांच्या बाजूने सोडायचे. सुरीच्या साहाय्याने आप्प्यांच्या कडा लूज करून पलटून घ्यायचे. कलर बघा किती छान आला आहे. दुसरी साईड पलटल्यावर मग तेल सोडायचे आणि भाजून घ्यायचे. दुसऱ्या बाजूने आप्पे व्यवस्थित भाजून झालेत. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता आप्पे किती छान झालेत, टम असे फुगलेत. आणि याच पद्धतीने आपण सगळे आप्पे बनवून घेऊ.
तर इथे मी दीड कप रवा आणि एक कप दही घेऊन इथं मी आज टोटल अठरा आप्पे बनवले. तर हे अठरा आप्पे तीन लोकांसाठी एवढे प्रमाण पुरेल. याच पद्धतीने तुम्ही नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी सकाळच्या घाईत झटपट अशी recipe, पौष्टिक recipe डब्यासाठी तयार होते. आज आपण आप्पे कसे बनवायचे हे बघितले. आजची ही recipe तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली ती कमेंट्समध्ये नक्की कळवा. recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ नेहमी बघता येतील. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.